36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
चंद्रपूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदेवाडी क्रमांक 1च्या शाळेच्या इमारतीचे बांधकाम सन 1895 या वर्षी करण्यात आले होते. आज 129 वर्ष पूर्ण झाली, त्यामुळे इमारत तळाला गेली आहे. छत गळायला लागली असल्यामुळे 135 विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात आलाय. या संदर्भात अनेकदा पाठपुरावा केल्यानंतरही मोडकळीस आलेल्या शाळेच्या इमारतीचे निर्लेखन करून नवीन इमारतीचे बांधकाम करण्यात आलं नाही आहे. यासाठी शाळा व्यवस्थापन समितीनं शाळा बंद आंदोलन सुरू केलं होतं. आज शाळा बंद आंदोलनाला 6 दिवस झालीत, परंतु संबंधित जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासन दुर्लक्ष करत होते. या घटनेची माहिती महाराष्ट्र राज्याचे मंत्री धर्मरावबाबा आत्राम यांना मिळताच शाळा बंद आंदोलनाचा आढावा घेतलाय. शाळा व्यवस्थापन समितीचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर अतिरिक्त कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद चंद्रपूर यांना आदेश देत तात्काळ अहवाल मागितला आहे आणि सिंदेवाडीचे गटविकास अधिकारी आणि गटशिक्षणाधिकारी यांनी केलेल्या हलगर्जीपणामुळे मंत्री आत्राम यांनी ताकीद दिली आहे. येत्या 8 दिवसात शाळेच्या समस्यावर तोडगा न काढल्यास संबंधित अधिकाऱ्यांना माफ करणार नाही, असा आदेशही मंत्री आत्राम यांनी दिलाय.
तिथल्या नगरपंचायतला, तिथल्या पंचायत समितीला आम्ही पाठपुरावा केला. 2022 पासून पाठपुरावा केल्यानंतर संबंधित प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. ॲक्च्युली विषय असा आहे की 2 वर्षामध्ये निर्लेखनाचं कामच करता कसं नाही आलं हेच आम्हाला कळलं नाही. आणि दुसरी गोष्ट सर, त्या ठिकाणी शाळेतले छत गळायला लागलेलं आहे, कवेलू फुटलेलं आहे, जे जुने काही फाटे कवेलू जे आहे ते गळ्यात पडायला लागले आहेत. मागे एका विद्यार्थ्यांना जखम झाली होती, ते स्लॅबचा तुकडा पडल्यामुळे त्याला इंजुरी झाली होती. आम्ही त्याला स्थानिक ग्रामीण रुग्णालयामध्ये त्याचा उपचारही केला होता. नवीन इमारत बांधून द्यावं यासाठी आम्ही पाठपुरावा केला. संबंधित प्रशासनाने याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष कसं केलं मी तुम्हाला सांगतो. दोनदा शाळा समिती व्यवस्थापन समितीकडून पत्रव्यवहार करण्यात आला, एक 5व्या महिन्यात, एक 7व्या महिन्यात. आणि दोन्ही पत्रामध्ये असा उल्लेख होता की आम्ही शाळा आंदोलन करणार आहे, शाळा बंद करणार आहे. शाळा बंद करणार आहे हे 5व्या महिन्यामध्ये पहिला पत्र दिला, त्याच्यावर काही उत्तर आलेलं नाही. परत 7व्या महिन्यामध्ये पत्रव्यवहार केला, त्याच्यावरही उत्तर आलेलं नाही. 7व्या महिन्याच्या पत्रामध्ये उल्लेख होता की 17 तारखेला आम्ही शाळा बंद आंदोलन करणार आहोत. या संदर्भात आम्ही संबंधित प्रशासनाला सगळ्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला होता, परंतु त्या 17 तारखेला त्या ठिकाणी शाळा गट शिक्षण अधिकारी साहेब, त्या ठिकाणी बीडीओ मॅडम हे कोणी उपस्थित झाले नाही आणि शाळा बंद करण्यासाठी कोणी थांबवलेलं नाही. महत्वाचा असा विषय होता की यांना शाळा बंद करायचं होतं. आज 6 दिवस झाले साहेब, यांच्याकडून कोणताही प्रतिसाद दिला जात नाही. फक्त एकच मागणी होती की सीईओ साहेब, जे मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रपूरचे जे साहेब आहेत त्यांना बोलवा, त्यांना एकदा त्यांच्या डोळ्यांनी शाळेची परिस्थिती बघू द्या, त्यांनी जे निर्णय देतील तो निर्णय आम्हाला मान्य राहील. साहेब म्हणतील की ठीक आहे, तर तुम्ही सध्या इथे शिकवा, विद्यार्थ्यांना धोका नाही होऊ शकत, तेही आम्हाला मान्य आहे. आणि जर साहेबांनी म्हणले की निर्लेखन तात्काळ करा तर तेही आम्हाला मान्य आहे. प्रश्न एकच आहे की 1895 साली आज 129 वर्ष पूर्ण झालेल्या इमारतीचा निर्लेखन का बरं नाही करत आहे? खरं सांगतो साहेब मी तुम्हाला, ह्या ठिकाणी गट शिक्षण अधिकारी साहेब ह्या सिंदेवाहीचे बीडीओ साहेबांनी पूर्णतः जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. बंदच्या दिवशी यांनी कोणताही पुढाकार घेऊन थांबवलेला नाही आहे.
गट शिक्षण अधिकारी, बरोबर ऑर्डर आहे ना? इकडे ऐका, मी जे बोलवतो किती दिवसात ते पाडायचं आहे हे सांगा. तुम्हाला ऑर्डर आहे ना? सांगा काय तुम्ही बोला, काय करायचं काय आहे याच्याबद्दल काय जाऊन बघा. हे सगळे लोक आता शाळा बंद आहे म्हणतात, ते 6 दिवस झाले. हां, 6 दिवस झाले शाळा बंद आहे. त्यांना सूचना द्या, ते ताबडतोब करायला लावा. तर जीवाला धोका नाही झाला पाहिजे ते बघा.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी विशांत लोखंडे, चंद्रपूर.